ज्यावेळी नरेंद्र मोदीजी देशाचे प्रधानमंत्री झाले त्यावेळी अनेक लोक म्हणायचे मोदींना उसातलं काय कळतं, पण आज ऊस आणि साखर कारखानदारीबद्दल जेवढे निर्णय मोदीजींनी घेतले तेवढे यापूर्वी कधीही घेण्यात आले नव्हते. आज एफ आर पी तीनशे चाळीस रुपयांनी वाढवली आणि त्याचसोबत इथेनॉल सारखे निर्णय घेतल्यामुळे कारखाने उभे राहिले. आज आपण पाहू शकतो मोदीजींनी साखरेलाही एमईपी दिली, एमएसपी दिली, मिनिमम सेलिंग प्राइस. नाहीतर परिस्थिती अशी होती, उसाचा दर हा ठरलेला आणि उसापेक्षा साखरेचा दर कमी, म्हणजे रॉ मटेरियलचा दर जास्त आणि फिनिश प्रॉडक्टचा दर कमी, अशा प्रकारच्या विवंचनेत ही साखर कारखानदारी आली होती. आणि त्यातही रणजित दादांनी सांगितलं, असे काही या महाराष्ट्रातले हिरो लोक, दलाल लोक हे अशा प्रकारे साखरेचे भाव मॅनिप्युलेट करायचे की कारखानदार अडचणीतच यायचा. मोदीजींनी पहिल्यांदा त्या ठिकाणी एमएसपी आणली आणि साखरेचा दर यापेक्षा कमी होणारच नाही अशा प्रकारचा निर्णय घेतल्यामुळे साखर कारखानदारी जगली.